गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
टिंबरेचे पैसे मिळायला पाहिजेत मागील.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांची थकीत FRP आणि गडहिंग्लज आणि हलकर्णी या ठिकाणी सोयाबीन खरेदी विक्री केंद्र सुरू करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्ते आणि गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांनी गडहिंग्लज प्रांत कार्यालयावर भव्य यलगार मोर्चा काढला.
या मोर्चामध्ये आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा.
कोण म्हणतंय देत नाही?
प्रांताधिकारी श्री एकनाथ काळंबाडे यांच्यासमोर साखर आयुक्तांचे प्रतिनिधी, गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील साखर कारखान्यांचे प्रतिनिधी आणि स्वाभिमानी शेतकरीचे प्रतिनिधी यांची एकत्रित बैठक झाली. पण या बैठकीत नेहमीप्रमाणेच ऊस कारखानदार प्रतिनिधींनी टोलवाटोलवीची उत्तरे दिली.
माळून घ्यायची.
मी विचारून सांगतो सर.
तुम्ही माहिती घ्या.
माहिती घेतो.
साहेब, याची पूर्वसूचना आम्ही प्रांत कार्यालयाला दिली होती. त्या संदर्भात तुम्हाला माहिती दिली होती, तुम्ही त्यांना कळवलेलं आहे. तरी पण जर माहिती घेऊन जर येणार असतील तर ह्या मोर्चाला आणि या बैठकीला काय अर्थ आहे साहेब? त्यासारख्या एका जबाबदार अधिकाऱ्याच्या समोर कारखान्यानं अशा पद्धतीचं उत्तर दिले हे सगळ्या शेतकऱ्यांचा आणि तुमचा सुद्धा अवमान आहे साहेब. जबाबदार नसेल तर बैठकीला साहेब काय अर्थ राहणार?
बरोबर.
त्यांना ऑलरेडी आपण सूचना दिलेली आहे.
सीओ साहेबांशी बोलतो, ते आज येणार होते मिटिंगला, कोल्हापूरला आहे, मी बोलून कळवतो.
हे सांगायला आलाय मला.
नाही सुभाषण, असं करूया, कुलप घालूया तिथं सगळ्या कारखान्यांना, मग साहेबांच्या समोर साहेबांना घेऊन घालूया, मग तेव्हा पूर्ण म्हणजे त्यांचे कोण शिव असतील ते येतील मग.
म्हणजे याचा अर्थ असा आहे, जर ठरवून आले उडवाउडीची उत्तरं द्यायची.
हा, हे बघा, आम्ही वर्ष वर्षभर राबलोय, सहनशीलतेचा अंत शेतकऱ्याचा पाहिजे नाही.
मग ह्याच्यासाठी कशाला बोलवलं आम्हाला? तुम्ही काय करणार?
सगळी संघटना वेळी हे आमची संघटना.
2 वर्षामध्ये बंद होता आणि आर्थिक सुविधा कारखाना कर्जात पण होता. संचालक मंडळ त्याबाबत सकारात्मक आहे. तो बोर्डात आता निर्णय पण होणार आहे. कारखान्याच्या आर्थिक सुधारणा कारखाना कर्ज काढून देणार आहे त्यांना, परंतु शेतकऱ्याचं देणं 100%.
आपका निवेदन ले लिया, मैं चर्चा करता हूँ, फिर will come back.
साहेब, हे काय अर्थ आहे का सर?
नहीं, ये सुनने के लिए थोड़े किसान आए हैं. ये आपको पहले बता चुका है किसान,
नहीं, मैं तो यही बोल रहा हूँ ना, उसके लिए हम चर्चा करेंगे, हम बात करेंगे।
कलेक्टर ऑफिसमध्ये याचं प्रोसिडिंग पण आहे, बऱ्याच कारखान्यांनी दिलेले आहेत,
मैं तो डिसीजन मेकिंग नहीं हूँ, अप्रूवर नहीं हूँ।
आपको अथॉरिटी लेना चाहिए था सर.
आमच्या भागातीलच कारखान्यांनी द्यायचे.
बिल्कुल, आपका निवेदन मैं ले जाऊंगा ऊपर।
निवेदन की बात नहीं है, हम पूछ रहे हैं हमारा जो पैसा आप देना चाहते हो ना, वो पैसा कब दे रहे हो ये पूछने आए हैं.
हाँ।
साहेब, याचा अर्थ असा होतोय की तुम्ही तर यांना व्यवस्थित कळवलं नसणार किंवा जबाबदार लोकांनी इथे या म्हणून अशा पद्धतीचं तुमची करेक्ट सूचना नसणार, असा त्या बैठकीचा अर्थ होतोय साहेब. जबाबदार जर अधिकारी जर नसतील तर काय उपयोग आहे?
पण कारखान्याच्या प्रतिनिधींनी ही उत्तरे प्रांत कार्यालयाबाहेर असलेल्या सर्व शेतकऱ्यांसमोरच येऊन द्यावीत या आपल्या भूमिकेवर राजेंद्र गड्डान्नावर हे ठाम राहिले.
कुणी आज जाऊन काय चर्चा करण्यात काय पॉईंट नाही. प्रांताधिकाऱ्यांचा सुद्धा त्यांनी किंमत किती या भागातल्या कारखानदारांनी ठेवलेलं मला माहित आहे. आता आज चर्चा नाही, वाटाघाट नाही, एक सेकंदात सुद्धा वेळ करू नका साहेब. जोपर्यंत आम्ही तुमचा सन्मान खाली बसा सगळे. आता त्यांनी बोलवतात, त्यांचा बाप येईल तर बाप.
अखेर तब्बल 2 तास गडहिंग्लजचे प्रांताधिकारी, तहसीलदार, साखर आयुक्त प्रतिनिधी आणि साखर कारखान्याचे प्रतिनिधी यांना भर पावसात शेतकऱ्यांसह उभे करीत साखर कारखाना प्रतिनिधींकडून FRP ची रक्कम देण्याचे राजेंद्र गड्डान्नावर यांनी कबूल करून घेतले.
आदरणीय प्रांताधिकारी साहेब, तुमच्या दारात आम्ही या ठिकाणी भीक नव्हे, तुम्हाला याचिका साकडं हे आमच्या डिक्शनरीमध्ये शब्द नाही आहे, हे काढून टाका. आम्ही याचिका पण कधी करत नाही आणि साकडं तर बिलकुल कुठल्याही राज्याच्या मुख्यमंत्र्यासोबत देशाच्या पंतप्रधान सुद्धा घालत नाही. ओलाम साखर कारखाना म्हणजे हेमरस. तुम्ही जसं ना या पुढं काही करत नाही, इकडे या. ओलाम नमस्कार तर करा शेतकऱ्यांना, या पुढे नमस्कार करा. माळंगे दत्तानावर आणि कंपनी रुपयाची माती विकून 100 रुपये कमवून साखर कारखान्यामध्ये आलेले दत्तानावर आणि कंपनी. ते दत्तानावर असलं तरी मी गड्ड्यानावर आहे, गड्ड्याला हात घालतो. आजरा तालुका सहकारी साखर कारखाना कोण आलाय?
कोण तुम्ही? नाव काय? विक्रम सिंह देसाई, शेती अधिकारी. आता या तालुक्यातल्या भूमिपुत्रांचा साखर कारखाना आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आम्ही सुद्धा जगदीश दादा भाषण करून त्यांना निवडून आणलेले आमचे संचालक मंडळ. कोण आलाय? एमडी साहेब. दौलत अथर्व. कोण आलाय? युवराज पाटील साहेब, पुढे या. एक दिवसात FRP झालेला नाही. फेअर अँड रेव्हेन्यू प्राइसच्या वेळी SMPचं रूपांतर FRP मध्ये होत असताना आमच्या नेत्यांनी रक्त सांडलेलं आहे. 25 वर्ष अखंड तपस्या करून देशाच्या सर्वोच्च सभागृहात पोहोचलेला त्या ठिकाणी भागदार नेता आमचा राजू शेट्टी साहेब. आता बोला, निर्णय नाही. कारखाना सुरू करण्याच्या भानगडीत पडू नका, नाहीतर या सगळ्यांना गोळा करून त्या अड्ड्यात टाकेन. मजा वाटायला काय तुम्हाला? 50 रुपयाच्या फरकाचा तुम्हाला द्यावं लागेल. आता नंबर माळुंगी कारखाना यांचं 5 कोटी 78 लाख. टाळ्या वाजवा. 5 कोटी 78 लाख बुडवण्याच्या मार्गावरती आहेत म्हणून आता यांना घोडा लावून घ्यायचा म्हणून एकदा घोषणा द्या. तुमचा अथर्व दौलत त्याला कुठनं येते, कुठल्या मार्गे येते, कुठून कुठून येते, सगळ्या गोष्टी आम्हाला माहित आहेत. त्या खोलात जायला लावू नका. FRP मध्ये नाही म्हणजे फार मोठा झेंडा लावला असं नाही. तुम्ही FRP recovery हाणून, तुम्ही रिकव्हरी त्या ठिकाणी कमी दाखवून शेतकऱ्याचं कायदेशीररित्या लूट करून म्हणून FRP मध्ये तुम्ही नाही आहे. तुमच्या गाड्या मी अडवलो आणि इतर कारखान्यांच्या बरोबर दर द्यावा लागेल म्हणून सांगितल्यानंतर तुम्ही दिलाय, त्यामुळे तुम्हाला 50 रुपयाच्या फरकाचा रक्कमचा निर्णय घ्यावा.
3 नोव्हेंबर पर्यंत जर शेतकऱ्यांना त्यांच्या FRP ची रक्कम मिळाली नाही आणि सोयाबीन केंद्र सुरू झाले नाही तर स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली पाटणे फाटा या ठिकाणी बेमुदत रास्ता रोको आंदोलन करणार असा स्पष्ट इशारा यावेळी राजेंद्र गड्डान्नावर यांनी साखर कारखानदारांना दिला.
खंडोबा करायला आम्ही आलो नाही. प्राणाची बाजी लावो पण पैसे वसूल केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि FR दाखल केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. एवढी मस्ती तुम्हाला जर आली असेल, जिथं चुकीचं घडेल त्या ठिकाणी बरकडे काका घाव घातल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्त बसत.
अखेर जिल्हा पणन अधिकाऱ्यांनी सोयाबीन खरेदी केंद्राची परवानगी शासनाकडून 31 ऑक्टोबर पर्यंत येईल आणि त्यानंतर लगेचच खरेदी केंद्र सुरू करण्याचे कबूल केले.
जिल्हा पणन अधिकारी गजानन मगरे. शासनाकडून आपल्याला 30-31 तारखेला परवानगी येणार आहे. त्यानंतर आपले खरेदी केंद्र सुरू होतील. बारदाण्या व्यतिरिक्त नेट वेट सोयाबीनचं 50 किलो.
सातबाऱ्याला ऑनलाईन नोंद असणं आवश्यक, सगळ्यात महत्त्वाचं. सोयाबीनसाठी 12% आर्द्रता, म्हणजे याच्यापेक्षा जास्त असेल तर आपल्याला ते सुकवावं लागेल, सुकवून ती आपल्या केंद्रावर आणायची आहे. त्यानंतर आम्ही नियमाप्रमाणे मोजून 50 किलोच्या प्रतीने ती तुमच्याकडनं खरेदी करून घेऊ आणि त्यानंतर डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ऑनलाईन पेमेंट जमा होणार. 5328 रुपये प्रति क्विंटल या दराने पैसे जमा होतील.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.